राज्यातील मायमाऊलींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण Ladki bahin योजनेचा 13वा आणि 14वा हप्ता एकत्र जमा. माझ्या मायमाऊली मातांसाठी ही अतिशय आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल, कारण Ladki bahin योजनेचा 13वा आणि 14वा हप्ता एकत्र जमा करण्यात येणार असून कोणत्या तारखेला तुमच्या खात्यात जमा होणार आहे ती तारीख आज जाहीर केली असून ती तारीख काय आहे ते व्हिडिओच्या शेवटी पाहूया. Ladki bahin योजनेमुळे महाराष्ट्रातील अनेक महिलांना दरमहा आर्थिक मदत मिळते. सरकार पात्र महिलांच्या खात्यात थेट 1500 रुपये जमा करते. हा पैसा माझ्या मायमाऊली माता घरखर्च, औषध, मुलांचं शिक्षण यासाठी त्या खर्च करतात. जुलै महिन्याचा 13वा हप्ता काही तांत्रिक कारणामुळे महिलांच्या खात्यात जमा झाला नाही, त्यामुळे राज्य सरकारनं 13वा आणि 14वा हप्ता एकत्र वितरित करण्याचा शासन निर्णय काढलेला आहे. आपण जर पाहिलं तर पुढील महिन्यात रक्षाबंधन आहे आणि जुलैचा 13वा आणि ऑगस्टचा 14वा हप्ता ऑगस्टमध्येच वितरित होणार आहे. आता कधी जमा होणार आहे ती तारीख आपण या ठिकाणी पाहूया. माझ्या मायमाऊली मातांनो, येणाऱ्या 5 ऑगस्ट रोजी तुमच्या खात्यात लाडकीचा 13वा आणि 14वा हप्ता म्हणजेच तब्बल 3000 रुपये तुमच्या खात्यात जमा करण्यात येणार आहेत. या संदर्भातील शासन निर्णय आज जारी करण्यात आला आहे. धन्यवाद.